नेहमी आपण इडली डोशासोबत पुदिन्याची चटणी बनवतो, तर आज आपण वेगळ्या पद्धतीने तोंडी लावण्यासाठी छान अशी चवीची पुदिना चटणी करणार आहोत. ही चटणी एक वेळेस करून ठेवली ना आठ ते दहा दिवस बिना फ्रीजची आरामशीर टिकते. ही चटणी तुम्ही वरण भातासोबतही खाऊ शकता. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चटणी बनवण्याकरिता मी इथे एक गड्डी पुदिना घेतलेला आहे. त्याची पानं पानं असे तोडून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. सात ते आठ लाल मिरच्या घेतल्या, दोन चमचे इतके शेंगदाणे घेतले, एक चमचा उडदाची डाळ घेतली, एक चमचा हरभऱ्याची डाळ घेतली आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या. सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. मी पॅनमध्ये शेंगदाणे टाकले आणि त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकलं आणि तेलामध्ये शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे खरपूस येण्यासाठी. आणि ही शेंगदाणे तेलामध्ये भाजल्यामुळे चटणी ही आपली छान टिकते. गॅस मी अगदी कमी ठेवलेला आहे. कमी गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे. आपण नेहमीच चटणी पातळ खातो पुदिन्याची. आज मी तुम्हाला फ्राय चटणी करून दाखवणार आहे. आणि शेंगदाणे आपले छान असे खमंग भाजलेले आहे. तेलामध्येच भाजायचे म्हणजे छान अशी चवही लागते. शेंगदाणे आपले छान भाजलेले आहे. एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्याच पॅनमध्ये आपण हरभऱ्याची डाळ टाकली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकलं आणि आपल्याला छान अशी डाळ लाल होईपर्यंत कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. डाळ ही आपली छान भाजलेली आहे, ताटामध्ये काढून घेतली. त्यानंतर उडदाची डाळ टाकायची, तीही आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. पॅनमध्ये आधीच तेल आहे, त्याच तेलामध्येही मी डाळ भाजून घेणार आहे. छान ही डाळ आपल्याला लाल होईपर्यंत छान खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळ ही आपली उडदाची छान भाजलेली आहे, ताटामध्ये काढून घेतली. त्यानंतर लाल मिरच्या टाकायच्या, थोडंसं तेल टाकायचं आणि मिरच्याही आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहे. थंडीच्या दिवसामध्ये मिरच्या ओलसर होतात, त्यामुळे छान अशा खरपूस भाजायच्या म्हणजे मिक्सरमध्येही छान बारीक होतात. मिरच्या आपल्या छान भाजलेल्या आहे, एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला पुदिनाही छान असा परतून घ्यायचा आहे, त्याचा पूर्ण ओलसरपणा निघून गेला पाहिजे. त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचं आणि तेलामध्ये हा पुदिना छान असा परतून घ्यायचा आहे. पूर्ण त्या पुदिन्याचं पाण्याचा अंश निघाला पाहिजे. छान परतून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आहे. पुदिना भाजण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनटं आरामशीर लागतात.
एकसारखा हलवत आपल्याला हा पुदिना तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. चटणी आपली छान मग टिकते. त्यामध्येच आपण दोन ते तीन मिनिटांनी लसूण टाकणार आहोत. लसूण ही आपल्याला त्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. अजून त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे संपूर्ण. संपूर्ण आपल्याला पुदिना ह्यामधलं कोरडा करायचा आहे. अजून याला तीन ते चार मिनटं लागू शकता संपूर्ण परतण्यासाठी. तीन ते चार मिनिटांनी बघू शकता पुदिना आपला छान परतला गेला आहे. थंड होऊ द्यायचा आहे. मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलं, त्यामध्ये सुरुवातीला आधी मिरच्या टाकायच्या, त्यानंतर आपण भाजलेले शेंगदाणे आणि डाळी आहेत त्याही त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. सर्व आपलं थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये टाकायचं आहे. डाळी पण टाकून घेतल्या. झाकण लावायचं, मिक्सरला फिरून घ्यायचं थोडं जाडसर असं. त्यानंतर पुदिना टाकायचा. पुदिना आपला संपूर्ण थंड झालेला आहे, त्यानंतरच मी पुदिना यामध्ये टाकत आहे. गरम जर असेल तर ते वाफ धरतं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि झाकण लावून मिक्सरला ऑन ऑफ करत चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. या पद्धतीने मी इथे अशी चटणी छान अशी चटपटीत चटणी चवीलाही खूप छान लागते, तयार झालेली आहे पुदिन्याची चटणी. नक्की तयार करून बघा अशा पद्धतीने. ही चटणी आठ ते दहा दिवस आरामशीर टिकते. तोंडी लावण्यासाठी वरण भातासोबत खूप छान लागते. तुम्ही ही चटणी इडली डोशासोबतही खाऊ शकता. अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा पुदिन्याची चटणी. व्हिडिओ आवडल्यास jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाईक केल्यानंतर हाईप येतं, हाईप करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.